बोधकथा तीन मासे. एका नदीत तीन मासे एकत्र राहत होते. त्यापैकी एक मासा होता चाणाक्ष, दुसरा होता हुशार, तिसरा होता मूर्ख. एके दिवशी चाणाक्ष मासा दोन माशांना म्हणाला, मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी राहतो ती जागा आज खूपच सुरक्षित आहे. परंतु केव्हा तरी मासे पकडणाऱ्याचं लक्ष आपल्याकडे जाणारच. त्यावेळी आपण आपला बचाव कसा करावा यासाठी माझी योजना आहे. मग ती योजना चाणाक्ष माशाने सविस्तर सांगितली. ती हुशार माशाला पटली. मूर्ख मासा म्हणाला, तुमची योजना ऐकून माझं डोकं दुखायला लागलंय. मला तुमची योजना नको आहे. एके दिवशी दोघेजण मासे पकडायला आले. त्यांनी आपले जाळे टाकले. चाणाक्ष माशाला संकटाची चाहूल लागताच तो चटकन विजेच्या चपळाईने निसटून गेला. हुशार माशाने मूर्ख माशाला जागं केलं. मित्रा, आपल्याला पकडण्यासाठी जाळे टाकण्यात आले आहे, परंतु कसे वाचवायचे? मूर्ख मासा म्हणाला, जे काय करायचे ते तू ठरव, तोपर्यंत मी झोप काढतो. हुशार माशाने मेल्याचे सोंग केले. तो पोट वर करून पाण्यात तरंगू लागला. हे पाहून हा मेलेला सडका मासा काय कामाचा असे समजून मासे पकडणाऱ्याने त्याला जाळ्याबाहेर फेकून दिले. ती संधी मिळताच तो मासा खूप दूर पळून गेला. मूर्ख मासा जेव्हा झोपेतून जागा झाला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की तो जाळ्यात अडकला आहे. तात्पर्य, स्वतःची विचारशक्ती न वापरता दुसऱ्यावर विसंबून राहण्याची स्थिती या मूर्ख माशासारखे होते. Please subscribe my channel and thanks for watching.